नमस्कार मंडळी, आपण घरच्या घरी मटकीला मोड आणून त्याची भाजी करतोय. तर भाजी इतकी सोपी आहे की आपण जे मसाल्यामध्ये आपले रेग्युलर जो मसाला वापरतो आपण डब्यामध्ये, मसाल्याच्या डब्यामध्ये, त्याच मसाल्यामध्ये आपण सुकी भाजी केलेली आहे. तुम्ही सातळ म्हटलं तरी चालेल किंवा आपण पोळीसोबत खाऊ शकतो तशी सुकी भाजी केली, सुकी भाजी म्हटली तरी चालेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी आणि कमी साहित्य होणार साहित्यात होणारी भाजी आहे. आणि तुम्हाला जर मटकीला मोड कसे आणायचा हा व्हिडिओ जर हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ हा शेअर करेल. तर आता आपण बघूयात कशी भाजी करायची. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, मोड मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि नंतर घ्यायचे आपल्याला कांदे. कांदे आपल्याला आपण जर दोन वाट्या मटकी घेतली असेल तर दोन कांदे घ्यायचे. मीडियम आमटीची जी वाटी असते ना, मोड आलेली मटकी मोजून घ्यायची तुम्हाला, म्हणजे त्याचं क्वांटिटीनुसार जर केलं तर त्या भाजीची चव अगदी तुम्हाला व्यवस्थितपणे येईल. तर मी दोन वाट्या आपली आमटीची जी वाटी असते ना, त्या वाटीने दोन वाट्या मटकी घेतली आणि त्याला दोन कांदे घेतलेत मोठाले. तर मस्त आपले लांबट आकाराचे घ्या किंवा बारीक घ्या, कसे घ्या, पण मी यासाठी लांबट आकाराचे कांदे चिरून घेतलेत. ते म्हणजे त्याने काय होतं, आपण मोड आलेली खूप मोठाले मोड आलेली आहेत मटकीला आणि कांदासुद्धा लांब असला की जरा बरा दिसेल. तर तुम्हाला मी जवळून दाखवते मटकीला मोड कसे आलेत. आणि हे घरच्या घरी मी मोड आणून ठेवलेले आहेत, विकत वगैरे आणलेलं नाही आहे. घरच्या घरीच आपण मटकीला मोड आणून घेतले तर खायला, कच्ची खायला पण छान लागेल असे मोड आलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं हा व्हिडिओ तुम्हाला जर हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे तुम्हाला मी ही व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी ही recipe मी करू शकते. तर आपल्याला स्टोअर पण कसं करायचं मी सांगून ठेवते, म्हणजे कारण ओले करायची नाही मटकी जी आहे ना ती ओली करायची नाही. फक्त डब्यात एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये बिना पाण्याची मटकी चाळणीमध्ये मोड आलेली मटकी स्टोअर करून ठेवायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. तर अजिबात खराब होणार आणि तुम्ही आठ दिवस तिचा वापर करू शकता. अशा पद्धतीची तुमची मटकी राहील. तर ही झाली स्टोअर करून मटकी आणि मोड आलेली मटकी आपण घेतलेली आहे. नंतर घ्यायची आपल्याला कढई. कढईमध्ये चांगलं दोन चमचे तेल घालायचे, त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरं आणि मोहरी तडतडली की तो जो आपण कांदे चिरून घेतलेत ना दोन, ते कांदे घालायचे आहेत. कांदे चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे कांदे चांगले मऊ झाले पाहिजेत इथपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कांदे फ्राय करताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि एकसारखे कांदे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कांद्याचा रंग तुम्ही इथे बघू शकता की अगदी छान बदलतोय, म्हणजे व्यवस्थित बदलून झाला आहे आणि कांदासुद्धा कमी झाला आहे आणि मऊ झाला आहे. तर येथे कांदा चांगला परतळायला तुम्हाला दोन ते तीन मिनटं लागतील किंवा चार मिनटं लागतील, पण कांदा अगदी व्यवस्थित आपल्याला परतळून घ्यायचा आहे. तर येथे कांद्याचा रंग चांगला बदलला आहे आणि सुटसुटीत कांदा व्हायला लागलेला आहे, म्हणजे कांदा आपला परतळून झाला आहे. तर कांदा परतळून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये टाकायचं आपल्याला कढीपत्त्याची पाणी आणि छान चव येते. मग घालायची अर्धा चमचा हळद त्यामध्ये, नंतर घालायचं एक चमचा लाल मिर्च पावडर, नंतर घालायचा आहे गरम मसाला तुमच्या आवडीनुसार जो आवडत असेल तुम्हाला तो गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. मस्त तेलामध्ये कांद्यात फ्राय करून घ्यायचे मसाले आणि नंतर घालायची आपल्याला मोड आलेली मटकी.
अगदी मस्त लागेल. फक्त पाण्याने धुवून घ्यायची. जी मटकी आपल्याला करायची आहे ना ती काय करायची, पाण्यात टाकायची आणि थोडीशी ओली करून घ्यायची आहे. तर अगदी मऊसूत पाणी टाकायची गरज पडणार नाही भाजीमध्ये आणि त्याला आपोआप पाणी सुटेल, म्हणजे मऊ होईल आणि थोडंसं भाजीसारखंसुद्धा टेक्चर येईल त्याला. तुम्हाला टिफिनमध्ये, प्रवासात कुठेही न्यायला किंवा घाई गडबडीची भाजी जर म्हटलं तर खरंच खूप छान भाजी आहे ही. तर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर एकसारखी आपल्याला मीडियम गॅसवरतीच फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, भाजीला चव छान येईल. आणि आपण मसाला जो घातला आहे ना, मी तुम्हाला सांगितलं आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये मसाला घालू शकता. जो आवडत असेल तो घालायचा. घरगुती असेल तर घरगुती घाला, मार्केटमधला असेल तर मार्केटमधला घाला, पण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टेस्ट द्यायची आहे मसाल्याची त्याला. तर हे झालं आपलं फ्राय करून थोडंसं झाकण ठेवून मी मऊ पण होऊ दिली, म्हणजे मऊ झाली तर पोळीसोबत खायला जरा छान लागेल. तर आपली जास्त मटकी नाही शिजवून घ्यायची, आधी अगदी नरम पण नाही करायची, पण थोडीशी मऊसूत करून घ्यायची आहे. तर येथे झाली आपली रेडी मटकीची भाजी, सुकी भाजी म्हटलं तरी चालेल. आणि मस्त कोथिंबीर घालायचं आहे त्यामध्ये आणि गरमागरम आपली भाजी अगदी सोपी आणि झटपट होणारी. तर घरच्या घरीच मटकी आणा विकत, कारण मोड आलेली मटकी महाग जाते. तर घरच्या घरीच तुम्हाला मटकीला मोडसुद्धा आणता येईल आणि तुम्हाला मटकीची भाजी अगदी छान पद्धतीची लागेल, कारण मोड आल्यामुळे काय होतं, भाजीला चव खूप छान येते. तुम्ही नॉर्मल जरी तव्यावरती जरी केली ना, फ्राय केली ना तरी छान लागेल ती. नुसती कच्ची जरी खायची म्हटलं तरीही छान लागेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी ही भाजी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि कमी साहित्यात केलेली आहे आपण. तर अगदी गरमागरम पोळ्या आणि मटकीची जी सुकी भाजी केली आपण ती अगदी छान झाली. नक्कीच ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. आणि तुम्हाला जरी माझी भाजीची recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.